हाय सगळी नव श्री स्वामी समर्थ. आता तुम्ही गव्हाचा कुरडईचा व्हिडिओ तरी बघितलेच आहे, कुरडया कशा केलेल्या आहेत. तर कुरडई करतेवेळी मी अर्धा चीक वापरलेला होता, पण तो अर्धा चीक वापरायचा म्हणून मी दोन रेसिपी करायच्या होत्या. तर त्या दोन रेसिपी म्हणजे सालपापडी केलेली आहे, तो व्हिडिओ येईलच. आणि आता राहिलेला चीक जो होता त्याचा आपल्याला प्रीमिक्स बनवायचा आहे, म्हणजे तो चीक कधीही घेऊन आपण कुरडई किंवा पौष्टिक चीक खाण्यासाठी घेऊ शकतो. तर इथं थोडक्यात मी कपडा बांधलेला आहे डब्याला आणि थोडं थोडं मिश्रण घेऊन असा हा चीक तयार केलेला आहे. तर आता आपण पुढे बघूया त्या चिकाचं काय करायचं.
आता हे दोन बाउल घेतलेले आहेत मी. आता हा चीक मी अर्धा अर्धा घेणार आहे, म्हणजे मला दोन रेसिपी करायच्या आहेत, त्यासाठी मी अर्धा अर्धा चीक ह्याच्यात घेणार आहे. एक किलो गव्हाचा चीक किती छान मस्त असा पांढरा शुभ्र झालेला आहे.
आता अर्धा चीक घेतलेला आहे तो मी बाउलमध्ये फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे, म्हणजे वरचं पाणी काढल्यानंतर तो घट्ट चीक निघेल.
आता एक किलो गहू भिजत घातले होते, त्याचा चीक निघालेला होता. अर्ध्या चिकाच्या मी कुरड्या केल्या आणि थोडासा चीक घेऊन मी सालपापड्या देखील केलेल्या आहेत. आणि आता हा घट्ट चीक जो आहे तो आपल्याला काय करायचा आहे ते मी सांगते. बघा किती घट्ट झालेला आहे. म्हणजे हा घट्ट चीक आपल्याला प्रीमिक्स म्हणून करायचा आहे, म्हणजे कधीही आपण पौष्टिक चीक करून खाऊ शकतो किंवा कधीही कुरडया करू शकतो. बघा थोडं असं पाणी काढल्यानंतर असा ठेवल्यावर असा घट्ट चीक होतो. आता याच्यात पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाही, फक्त असं मिक्स करून घ्यायचं. आता हा घट्ट चीक बघा मी मिक्स करून घेतलेला आहे. जस जसं तुम्ही मिक्स कराल तसा तो चीक पातळ होतो. पण माझ्याकडे एक मोठा थाळा आहे, त्या थाळ्यावरती मी हे टाकणार आहे. जरी तुमच्याकडे पातळ चीक असेल तो थाळ्यावरती ओतायचा आणि असा उन्हात ठेवायचा.
आता रेसिपी करण्यासाठी वेळ थोडासा होता म्हणून मी हा चीक फ्रीजमध्ये ठेवला होता.
असा हा उन्हात चीक ठेवणार आहे मी आणि तीन चार दिवसांनी आपण बघूया ह्या चिकाचं कसं होतंय. म्हणजे प्रत्येक दोन तासांनी आपल्याला मिक्स करून घ्यायचं.
तीन चार तास झाले, गव्हाचा चीक बघा कसा असा वाळून याचं पीठ तयार झालंय. अजून जरा एकदम खूप असं दोन दोन दिवस तरी सुकवायचा आहे, म्हणजे छान असं त्याचा प्रीमिक्स तयार होईल. आणि आपण कधीही चीक पौष्टिक चीक करून मुलांना देऊ शकतो किंवा स्वतः खाऊ शकतो. असं वाळवून घ्यायचं. दोन तीन दिवस सुकला पाहिजे.
दोन दिवसानंतर गव्हाचा चीक असा सुकलेला आहे बघा, एकदम व्यवस्थित ओलसर होता. चार पाच तासांनी लगेच तो असा सुकायला चालू होतो. जरी तुमचा पातळ असेल चीक, जरी पातळ असेल तर ताटांमध्ये असं पातळ थर देऊन ठेवायचं. तीन चार तासात असा घट्ट होतो आणि मग दोन दिवसांनी असा हा चीक तयार होतो. तर आता हा चीक जो आहे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. आता बघा मी तीन रेसिपी दाखवल्या चिकाच्या. इथे मी साल पापड्या सुद्धा करून दाखवल्या आणि कुरडया करून दाखवल्या. आणि आता हा चीक कधीही आपण वापरू शकतो, याच्यासाठी मी थोडासा काढून ठेवला होता. मस्त. आता हे बारीक करून घेऊया. एकदम मस्त बारीक झालेला आहे बघा. आता हा चाळणीनं चाळून ठेवू शकता किंवा डायरेक्ट ठेवू शकता. त्याच्यामध्ये थोडंही असं काही कण राहिलेले नाही आहेत, एकदम बारीक झालेला आहे. आता हा नाही चाळला तरी चालतो, पण आपल्याकडे आता चाळण आहे तर मी चाळून दाखवते. एकदम सुका आणि व्यवस्थित आहे. तर पूर्ण चांगला सुकल्यानंतरच आपल्याला हा डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे. मस्त. आता हा असा बारीक छान मस्त असा बघा कसा तयार झालेला आहे. तर अशा ह्या चिकाचा तुम्ही आता कधीही वापर करू शकता. तर असा हा पांढरा शुभ्र चीक प्रीमिक्स तयार झालेला आहे. आपण मी काढून दाखवते बघा. लहान मुलांसाठी असा पांढरा शुभ्र पौष्टिक चीक करून देऊ शकता. तर जसं आपण तांदळाची जेव्हा उकड काढतो मोदकासाठी तशीच आपण ह्याची काढायची आहे. म्हणजे आपण कसा जेवढा चीक घेतलाय तेवढंच पाणी घेऊन आपल्याला हा चीक बनवायचा आहे. तर असा हा पांढरा शुभ्र चीक तयार झालेला आहे. तुम्ही नक्की असा चीक करून ठेवा आणि म्हणजे असं पीठ करून ठेवा चिकाचं आणि कधीही तुम्ही चीक वापरू शकता. तर ह्याचा आपण थोडासा चीक करून बघूया. अगदी थोडासाच करून दाखवणार आहे. आणि तुम्ही खूप सारा जर तुमच्याकडे गव्हाचा चीक असेल आणि आता कुरडया करायला वेळ नसतील तर तुम्ही असा हा चीक वाळवून ठेवू शकता. आता हा चीक कसा बनवायचा, अगदी छोट्या क्वांटिटीमध्ये बनवून तुम्ही लहान मुलांना, वयोवृद्धांना किंवा स्वतः असं खाऊ शकता. तर ह्या वाटीमध्ये मी हा चीक घेते. आता एवढा चीक घेतलेला आहे, बाजूला ठेवते आणि ह्या वाटीमध्ये मी आता हा चीक घेणार आहे. आता जेवढं पाणी चीक घेतलेला होता तेवढं पाणी घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये टाकते. आता तुम्ही जशी आपण उकड काढतो ह्याची तांदळाची मोदकाची तशी तुम्ही टाकू शकता.
आता बघा, आपण जेव्हा गव्हाचा चीक काढला तसा आपला इथे आता पाणी टाकल्यानंतर असा हा चीक तयार झाला. हीच क्वांटिटी असते ना, तर असं मग मी जेवढा चीक घेतलेला त्याच्यातलं अर्ध पाणी मी टाकलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आता इथे वाटीमध्ये जेवढा चीक घेतला होता तेवढंच मी पाणी घेतलेलं आहे. आणि आता चवीला मीठ टाकायचंय, अगदी थोडंसं मीठ, कमी क्वांटिटी आहे म्हणून. डायरेक्ट जर खायला घ्यायचा असेल तर तुम्ही याच्यामध्ये तूप टाकू शकता, जिरे पूड टाकू शकता, तो पण चविष्ट असा चीक तयार होतो. आणि तुपाबरोबर दुधाबरोबर खायला द्यायचा. पाणी उकळू दे. आता पाण्याला उकळी आलेली आहे आणि आपण कुरडईसाठी कसा चीक आता एका धारेनं होतो तसाच ओतायचा आहे. गुठळी होऊ द्यायची नाही आपल्याला. आणि कमी क्वांटिटी आहे म्हणून चीक बघा लगेचच तयार झाला. छान मस्त चीक तयार झालेला आहे. अगदी दोन मिनिटासाठी मी झाकण ठेवणार आहे. म्हणजे झाकण ठेवलं की त्याला छान अशी वाफ येईल. गव्हाचा चीक काढायला समजत नसेल ना, म्हणून मग मी आता हा चीक करायला घेतला थोडासा अगदी छोट्या क्वांटिटीमध्ये. तर असा चीक तुम्ही कधीही करू शकता आणि खाऊ शकता. आता मी अगदी दोन मिनिटासाठी झाकण ठेवते. खायला पटदिशी कसा करू शकतो चीक ह्याच्यासाठी मी हा व्हिडिओ केला आहे. तर हा चीक आता काढून घेऊया. बघा, हा पौष्टिक चीक आता तयार झालेला आहे. तुपाबरोबर किंवा दुधाबरोबर असा खायला देऊ शकता. पटदिशी होणारा हा प्रीमिक्सपासून बनवलेला हा चीक तयार झालेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला?
व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you. Shri Swami Samarth.